खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेळगाव येथील हिडलगा कारागृहावर पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली छापा. नूतन आयुक्त याडा मार्टिन मार्बन यांग यांची धडक कारवाई. कर्नाटकची दुसरी राजधानी समजल्या जाणाऱ्या बेळगाव शहरातील हिडलगा कारागृह हे अनेक वादांच्या भोवऱ्यात असल्याचं आढळून आलं होतं. या पार्श्वभूमीवर काल पहाटेच्या सुमारास नूतन आयुक्त याडा मार्टिन मार्बन यांग यांच्या नेतृत्वाखाली पोलीस फौजफाट्यासह कारागृहावर छापा टाकला. बेळगाव येथील हिडलगा कारागृह शेजारील कळंबा या महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर येथे गेल्या काही महिन्यात एकंदर छत्तीस मोबाईल व साहित्य पोलिसांनी जप्त केलं असल्याचे वर्तमानपत्रातून निदर्शनास आलं आहे. या पार्श्वभूमीवर काल पहाटेच्या सुमारास कायदा व सुव्यवस्था विभागाचे डी सी पी रोहन जगदीश यांच्यासह दोनशे साठहून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मदतीने हिडलगा कारागृहावर छापा टाकला. छाप्यादरम्यान पोलिसांनी तंबाखूचे पाकिट, सिगारेट, तीन चाकू, एक छोटे हीटरचे बंडल, एक इलेक्ट्रिकल स्टोव्ह आणि इतर साहित्य जप्त केलं. या प्रकरणी बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.